Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट असा ओल्या राजम्याचा भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. खूपच झटपट आणि खूपच चवदार होतो आणि खूपच नवीन पद्धतीने हा भात मी करून दाखवणार आहे. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे कुकरमध्ये 3 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 2 तेजपत्ते घातलेले आहेत. 1 चमचा जिरे घालून घेऊयात आणि 7 ते 8 लसूण सोलून घातलेला आहे आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. जर लसणाची जो तुमच्याकडे पेस्ट असेल ती देखील तुम्ही वापरू शकता. 2 मीडियम साईजचे कांदे इथे बारीक कट करून घेतलेले आहेत मी, ते घालून घेऊयात. जर या भातामध्ये तुम्हाला उभा कांदा चिरायचा असेल तर तुम्ही उभा देखील कांदा यामध्ये चिरून घालू शकता. आता कांदा तेलामध्ये आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. फास्ट गॅसवरती 1 ते 2 मिनिटात आपला कांदा छान मऊसूत असा शिजला जातो. आता कांदा थोडासा फ्राय झाला की यामध्ये आपण जो टोमॅटो घेतला होता तो कट करून घालणार आहोत. तर इथे एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घालूया. टोमॅटोसुद्धा तुम्ही इथे उभा घातला तरी देखील चालू शकतो. कांदा आणि टोमॅटो छान तेलामध्ये आपल्याला फास्ट गॅसवरती फ्राय करून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं आहे. कांदा टोमॅटो हा लवकर परतण्यासाठी आपण इथे चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. तर इथे मी मीठ हे एकदम घातलेलं आहे, म्हणजे भातात मी नंतर पुन्हा मीठ घालणार नाही आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा जर सुरुवातीला कमी घालत असाल तर शेवटी पुन्हा घाला. आता कांदा टोमॅटो फ्राय झाला की यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बिर्याणी मसाला नसेल तर या जागी तुम्ही गरम मसाला किंवा गोडा मसाला वापरला तरी देखील चालेल. आणि मिरची पावडर ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हे मसाले तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया. आता यामध्ये फोडणीला हिरवीगार अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. कोथिंबीरने भाताला खूप छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच घाला. आता हे फ्राय करून झालं की इथे मी ओला राजमा सोलून घेतलेला आहे आणि एक पाण्याने स्वच्छ असा धुवून घेऊयात.
जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आता राजमा देखील आपण या मसाल्यामध्ये 1 मिनिटभर असा फ्राय करून घ्यायचा आहे. राजम्यामध्ये जर तुम्हाला बटाटा आवडत असेल तर बटाटा देखील तुम्ही या भातात घालू शकता, तो देखील खूप छान लागतो या भातामध्ये. आता इथे मी 3 कप तांदूळ धुवून घेतलेले आहेत. तर मीडियम आकाराचे तांदूळ, मीडियम आकाराचा कप होता त्याने मी 3 कप मोजून तांदूळ स्वच्छ असा 2 पाण्याने धुवून घेतला आहे. तुम्हाला जितक्या लोकांना हा भात बनवायचा आहे तितक्याच क्वांटिटीमध्ये तुम्ही इथे साहित्य वापरू शकता. आता यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊया आणि तांदूळ देखील छान मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. खूपच झटपट आणि खूपच कमी वेळेमध्ये हा भात पुलाव आपला तयार होतो आणि या पावसाळ्यामध्ये ओला राजमा तर नक्कीच मिळतो, त्यामुळे तुम्ही देखील या पावसाळ्यात अशा पद्धतीने ओल्या राजम्याचा भात नक्की एकदा करून बघा, खूपच चविष्ट होतो. या भातामध्ये आपण कोणतेही वाटण वाटलेलं नाही किंवा कोणतीही पेस्ट वगैरे वापरलेली नाही, त्यामुळे हा भात हा लवकर होतो. आता भाताला जितकं पाणी लागणार आहे तितकं पाणी आपण इथे घालून घेऊया. तुम्हाला तुमच्या तांदळानुसार कमी जास्त पाणी लागू शकतं. तांदळाच्या दुप्पट इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता फास्ट गॅस करून आपण कुकरला झाकण लावून देऊया आणि 3 शिट्ट्या काढून घेऊया. अगदी 3 शिट्ट्यामध्ये हा झटपट असा भात तयार होतो आणि खूपच चविष्ट होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट प्रमाणात, जास्त गिजगिचा किंवा चिकट देखील झालेला नाही आहे भात आपला, खूपच अगदी मोकळा सुटसुटीत तयार झालेला आहे. आता यावरती वरनं थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हा भात छान मिक्स करून घेऊया. भात असा गरम असतानाच मिक्स केला की अगदी मोकळा होतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.